तोरणा या गडावर गिर्यारोहणासाठी गेलेल्या एका पर्यटकाचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. शनिवारी म्हणजेच ८ फेब्रुवारीला ही घटना घडली. रणजीत मोहनदास शिंदे असं या पर्यटकाचं नाव. हा पर्यटक मूळचा सातारा जिल्ह्यातील सोनगावचा रहिवासी होता. तसंच तो सध्या पुण्यातील वारजे या ठिकाणी राहतो. फजीलत खान आणि रणजीत शिंदे असे दोघेजण तोरणा गडावर गेले होते. या प्रकरणी फजीलत खानने पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद केली आहे. पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर धिवार हे पुढील तपास करतायत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रणजीतने तोरणा किल्ला गिर्यारोहणास सुरुवात करून काही वेळ झाला होता. त्यावेळी त्याच्या छातीत वेदना होऊ लागल्या. त्यानंतर तो बेशुद्ध झाला. फजीलत खान आणि रणजीत दोघेही बरोबर ट्रेकला गेले होते. मात्र रणजीतला छातीत दुखू लागलं आणि तो बेशुद्ध झाला. ज्यानंतर फजीलत खानने पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी 112 या हेल्पलाईनवर संपर्क साधला. रणजीत आणि फजीलत या दोघांनी 8 फेब्रुवारीच्या रात्री 11च्या दरम्यान तोरणा किल्ल्यावर जाण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर ते विशिष्ट अंतरावर पोहोचले. तेव्हा रणजीतला चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाल्यानंतर फजीलतने संपर्क करून पोलीस आणि रुग्णवाहिका बोलवली. त्यानंतर रणजीतला गडाच्या खाली नेण्यात आलं अशी माहिती देण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रणजीतला खाली आणण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन पथकाशी त्यांनी संपर्क साधला. तसंच या ठिकाणी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल रोहित मरवळ, युवराज सोमवंशी यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन पथकाचे तानाजी भोसले, गणेश सपकाळ, संदीप सोलस्कर, अनिल रेणुसे हे गडावर पोहोचले. त्यांनी बेशुद्ध रणजीतला शिंदेला खाली आणलं. त्यांची तपासणी करण्याची सगळी व्यवस्था करण्यात आली. रणजीतला खाली आणेपर्यंत पहाटेचे 5 वाजले होते. त्यावेळी 108 क्रमांकाची रुग्णवाहिका थांबली होती. डॉक्टर राहुल बोरसे, चंद्रकांत भोईटे आणि ज्ञानेश्वर हिरास यांनी शिंदेला मृत घोषित केलं. रणजीत शिंदे हे वारजे परिसरात दुधाचा व्यवसाय करत होते. या प्रकरणात आता ज्ञानेश्वर धिवरे हे पुढील तपास करत आहेत.